तर कसे आहात सगळे? सगळ्यांना माझा मनापासून नमस्कार आणि क्रांतिकारी कडक असा जय भीम. मी आर्यन कदम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या माझ्या नव्या व्लॉगमध्ये. आणि आज आहे 23 मे, बुद्ध पौर्णिमा. बुद्ध पौर्णिमेनिमित्त आमच्या विहारामध्ये आज बुद्ध पूजापाठ आणि संध्याकाळी आपला शो आहे. तर आजचा व्लॉग, आजचा व्हिडिओ आणि सगळा प्रोग्राम तुम्ही एन्जॉय करा आणि कसा वाटता ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या इंस्टाग्राम IDला मग फॉलो करायला विसरू नका. आपली इंस्टाग्राम ID आहे Ary Ratnagirikar. तर मी आत्तापासून तो संध्याकाळपर्यंत रात्रीचा जो कार्यक्रम आहे तोपर्यंत व्लॉग करणार आहे. तर सगळा व्लॉग तुम्हाला बघायला मिळेल आपल्या चॅनलवरती. पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला ते. तर आता आपण जाऊया विहारामध्ये, विहार दाखवतो तुम्हाला आमचं.
हर्षाने माने स्वप्नातले ते चित्र देखणे. दादाना बोलावे हर्षाने माने स्वप्नातले ते चित्र देखणे.
आणि हे आहे आमचं बुद्ध विहार इथे.
स्वप्न पाहिले सकाळी, स्वप्न पाहिले, धन्य धन्य झालो वदने महात्मा फुले, धन्य धन्य झालो वदने महात्मा फुले.
आणि इथं आपल्या सगळ्या काकी आहेत ज्या जेवण करतायत. भांडू नका. आजचं जेवण. तर तुम्ही आता आमचं बुद्धविहार पाहिलं आणि मी चाललो आता माझ्या घरी, कारण मला व्हायचं आहे रेडी. आम्ही बरोबर रात्री काहीतरी 3:30ला झोपलो. सकाळी सगळी तयारी करत होतो विहारात आणि 3:30 वाजता झोपलेलो आणि आता चाललो आहे घरी. तर चेंज करून पुन्हा यायचं आहे विहारात बुद्धपूजा पाठसाठी. तर आता चाललो पहिल्यांदा घरी. मी तुम्हाला डायरेक्टली भेटतो आता रेडी होऊन. ओके, तर मी आता चाललो आहे रेडी. तुम्ही बघू शकता ब्ल्यू कलरचा कुर्ता घातला आहे. कसा वाटतं आपला ते पण सांगा. आणि आता मी चाललो आहे विहारात. तर भेटला मला साहिल. साहिलने घातला नाही व्हाईट. मला पण व्हाईट घालायचं होतं, बट मला ते व्हाईट रात्री घालायचं, त्यासाठी मी आता ब्ल्यू घातलं. ठीक आहे. आणि ही सेल्फी स्टिक आहे. जाऊया, कोणाची वाट बघतोय? आपल्या इथं आता ध्वजारोहणाचा कार्यक्रम होणार आहे.
अच्छा, या ठिकाणी आयुष्यमान काशीराम कांबळे, त्याचप्रमाणे या ठिकाणी आयुष्यमान सीताराम कदम, गोपीनाथ कदम, माजी सरपंच बंधू आमचे आयुष्यमान शशिकांत बाबाजी कदम आणि पोलीस पाटील स्वप्नील कदम. तथागत भगवान गौतम बुद्धाचा, भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा.
माता रमाई, मुंबई अध्यक्ष माता रमाई यांच्या फोटोला पुष्पमाळा अर्पण करीत आहे. ग्रामीण अध्यक्ष बाबासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पमाळा अर्पण करतील ग्रामीण अध्यक्ष. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करा.
Ye ca saṅghā atītā ca, ye ca saṅghā anāgatā, paccuppannā ca ye saṅghā, ahaṃ vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ saṅghaccaṃ tividhottamaṃ. Saṅghe yo khalito doso, saṅgho khamatu tamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhāpathuṃ.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
जय भीम.
जय भीम म्हटलं मी.
जय भीम.
ये च बुद्धा अतीता च, ये च बुद्धा अनागता, पच्चुप्पन्ना च ये बुद्धा, अहं वंदामि सब्बदा. मी त्या बुद्धाला जो अतीत काल म्हणजे जो भूतकाळात होऊन गेलेला आहे, अनागत काळ जो भविष्य काळात होणार आहे आणि पच्चुप्पन्न काळ म्हणजे जो सध्या बुद्ध आहे, अशा बुद्धाला मी वंदन करतो. ये च धम्मा अतीता च, ये च धम्मा अनागता, पच्चुप्पन्ना च ये धम्मा, अहं वंदामि सब्बदा. जो धम्म भूतकाळात होता, जो धम्म भविष्य काळात होणार आहे आणि जो धम्म सध्या वर्तमान काळात चालू आहे, अशा धम्माला मी वंदन करतो. ये च संघा अतीता च, ये च संघा अनागता, पच्चुप्पन्ना च ये संघा, अहं वंदामि सब्बदा. जो संघ भूतकाळात झालेला आहे, जो संघ भविष्य काळात होणार आहे आणि जो संघ सध्या वर्तमान काळात चालू आहे, अशा संघाला मी वंदन करतो. इंद्रियांवर संयम नाही आहे, जो चांगलं खातो त्याला भोजनाचं प्रमाण नाही आहे, असा मनुष्य ज्याप्रमाणे एखादा वारा एखाद्या दुर्बल वृक्षाला तोडून टाकतो, त्याप्रमाणे तो दुर्बल वृक्ष आहे तो म्हणजे मनुष्य, त्यावर दुष्ट प्रवृत्ती विजय मिळवते असं बुद्ध म्हणतात. पुढे जाऊन बुद्ध म्हणतात की जो मनुष्य चांगलं पाहत नाही, म्हणजे जे डोळ्यांना सुख देतं त्या सुख गोष्टी पाहत नाही, जो स्वतःच्या इंद्रियांवर ताबा मिळवतो, असा जो भोजनाचं प्रमाण जाणतो अशाला
करून आपण आपल्या मुक्कामी परत राहता. आज आम्हाला आपला सार्थ अभिमान आहे, खरोखरच सार्थ अभिमान आहे. कारण हजारो किलोमीटर जेव्हा आपण देशाचं संरक्षण करत असता तेव्हा आज आम्ही ताट मानेने हजारो किलोमीटर इथे अतिशय खुला आनंद वातावरणात इथे जगत असतो. काही जणांना याची कल्पना नसेल, आज आपण आपल्या गावातील एक प्रतिष्ठित माजी सैनिकांना आज अध्यक्षांची सुंदर अशी आमचे धम्मबांधव दिलीपजी कदम, मी सॅल्यूट करतो त्यांना, सुंदर कल्पना त्यांनी सुचवली की अशा व्यक्ती पुढे येत नसतात, त्यांचा मान सन्मान कोण करत नसतं आणि आपण जेव्हा करतो तेव्हा त्यांची छाती अभिमानाने फुलून जाते. एक गर्व वाटतो की मी माझ्या देशासाठी काहीतरी केलं आणि माझ्या गावातील माझ्या समाज. धन्यवाद जी आदरणीय विजयजी गंगाराम खामकर साहेब. यानंतर आदरणीय उत्तम विठ्ठल खामकर, आदरणीय उत्तम विठ्ठल खामकर यांचा सुद्धा सन्मान आमच्या मुंबई मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष गंगारामजी कदम हे त्यांचा सन्मान करतील असे मी त्यांना विनंती करतो. आदरणीय उत्तम विठ्ठल खामकर, माजी सैनिक, जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करा.
Cārī sukhaṃ seti asmiṃ loke paramhi ca, na tāvatā dhammadharo yāvatā bahu bhāsati, yo ca pampitasuttvānaṃ dhammaṃ kāyena passati, savve dhammadharo honti yo dhammaṃ na pamajjati, natthi me saraṇaṃ.
तर आत्ताच आपला बुद्ध पूजा पाठ होती, तो कार्यक्रम आपला झाला आहे.
तुम्ही बघितलाच असाल, मुंबईवरून आपल्यासाठी आर्यन मोरे यांनी अतिशय चांगलं असं प्रवचन दिलं आहे आपल्याला. आणि गावातील लोकांचा, जे माजी जे सैनिक होते त्यांचा आपण सत्कार ठेवला होता, तो सुद्धा चांगल्यारीत्या पार पडला आहे. आणि आता जेवणाची वेळ आहे. तसं चेहरे बघा, भुकेलेले चेहरे आहेत हे, भुकेलेले. जेवणाची आतुरता चालू आहे. उपाशी चेहरे बघा कसे आहेत, उपाशी.
शांत राहा जरा, 2 मिनिटं शांत राहा. शांताराम राजाराम खामकर यांच्याकडून सुद्धा या विहाराला देणगी स्वरूपात 500 रुपयाची देणगी आहे. आम्ही मंडळ, कारगाव बौद्ध मंडळ, मुंबई ग्रामीण, त्यांचे आम्ही आभारी आहोत.
आणि आपला भाऊ दर्शन जो आर्मीचं ट्रेनिंग घेतोय, नाव उज्ज्वल करणार आहे, बघूया आता काय करतोय.
की बंधुजनो, विहारात उभं राहून का उपयोग नाही, कृपया एका लाईनीत बसून तरी घ्या. जागे जशी जागा होईल त्याप्रमाणे बसून घ्या.
हे तुम्ही डान्स करणार ना रात्री?
आणि मी कार्यकर्त्यांना विनंती करतोय की तरुण मंडळी जी आमची आहे त्यांनी जरा भोजनदानांना मदत करा.
तू पण ना? हा, ये सगळ्यांना विनंती आहे, जेवून जा तुम्ही, सगळ्यांनी जेवून जा प्लीज. सगळ्यांना घेतलंय. तर आता जेवण वाटतं फुल गरम झालं आपल्याला. 37. दर्शन काय पाहिजे? बास झालं, किती जेवताय?
बिंदास बिंदास. शशांक कदम. काढला काढला.
सबको नौकरी मिलेगी.
आई मीठ.
ए, मीठ हवंय, मीठ.
दादा मीठ हवंय.
हल्ली हल्ली कोणाला झालं?
या, या, आला रे. ए, माझा नाही काढत रे. मी म्हटलं येत नाहीयस की नाही तू.
जेवायला पण मेकअप करून आले पब्लिक. हा ना, सच्ची बोलो. लगेच रिमूव्ह. काय बोलते? हा, केव्हा आलीस तू? तर फायनली आम्हाला खूप वेळानंतर जेवायला मिळतंय, कारण आपलं पब्लिकच इतकं होतं, थकलेलो, घामाघूम झालेलो जेवण वाढून वाढून. हे भुक्कड लोक बघा, हे असे भुक्कड लोक असतात ना असे, जे आमच्या अगोदर जेवतात.
खात नाही जास्त नाही.
हे का पापड आहेत?
जास्त नाही खात.
आणि खास जेवणासाठी बोलवले, अरे सॉरी, कार्यक्रमासाठी बोलवले. कहना क्या चाहते हो?
वही जो सुनना चाहते हो.
तर आता फायनली आपण आता जेवायला सुरुवात करूया. अजून भाजी नाही आली आहे मला. ह्या लोकांना सगळं मिळालंय बघा, तरी जेवत नाहीत.
ए राजन, ए राजन, भाजी भाजी लाडू बना, भाजी बना.
अच्छा, लाडू आले, भाजी पाहूया. भाजी कंप्लीट करनी पडेगी, ऐसा करोगे ना. पहिला आपण जेवूया, मग बोलूया. बोला. घेतला, सगळ्यांचा घेतला.
बसलो. अहो साहेब, तुम्ही जेवला, आमचं पोट भरलं.
तर आत्ताच आपला प्रोग्राम सगळा संपन्न झालाय, क्लिअर झालाय आणि आता मी चाललो आहे घरी. जेवलो आणि आता चाललो आहे घरी. तर आजचा ब्लॉग आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मी भेटेन तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हॅपी राहा. Tata, bye bye.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.